तर नमस्कार मंडळी आणि शुभ सकाळ. तर रथसप्तमी आहे आज. तुम्हाला गावाकडील रथसप्तमी कशा प्रकारे साजरी केली जाते हे या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आणि सकाळचं वातावरण किती छान झाले पाहू शकता तुम्ही. आणि ही मी काढलेली आहे दारामध्ये रांगोळी सूर्याची. तर कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. तर कालच त्यांनी सडा वगैरे अंगणामध्ये मारून घेतलेला होता आणि दारात ही फुलं किती छान आलेली आहेत पहा. तर नेहमीप्रमाणे मी तुळशीला हळदी कुंकू वाहिलं, सूर्यनारायणाला हळदी कुंकू वाहिलं. तर नेहमीप्रमाणे याही वर्षी रथसप्तमीला आम्ही घरी पोळ्या बनवणार आहोत. तर देवपूजेसाठी, सूर्यनारायणच्या पूजेसाठी तर मी आता फुले आणायला चाललेली आहे. तर मंडळी पहा किती सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारची फुले आपल्याला मिळालेली आहेत. तर आत्या आंघोळ करून आल्यानंतर देवपूजन करते, तोपर्यंत आम्हाला करायची आहे बाकीची तयारी. तर ताईंनी इकडे कुकरला डाळ शिजत घातलेली आहे आणि या इकडे आमटीची फोडणीची तयारी झालेली आहे. खोबरं बारीक केलेलं आहे, लसूण सोललेलं आहे आणि या इकडे गोबर गॅसवरती दूध तापत आहे. थोडासा मी आता चहा घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर सूर्यनारायणाची पूजा करण्यासाठी आमचं आरतीचं ताट तयार आहे. फक्त आता या ताटामध्ये तांदूळ घ्यायचं राहिलेलं आहे. तर ताई आणि मी आता आरतीचं ताट घेऊन टेरेसवरती आलेलो आहोत सूर्याचं पूजन करण्यासाठी. तर हे समोर काहीशी अशी घरं झालेली आहेत, त्यामुळं सूर्य आता पूर्णतः व्यवस्थित दिसत नाही. नाहीतर पूर्वी अगदी डोंगराच्या आडून सूर्य व्यवस्थित आलेला, खूप छान म्हणजे वातावरण असायचं त्यावेळेला. पण आता शहरीकरण होतं आहे नाही का हळूहळू. हां, एका दणक्यात.
आधी तरी शिंगडी खाल्ली.
अच्छा.
तर आत्याबाई आमच्या वरती आलेल्या आहेत, सुनांनी कशी पूजा केली हे पाहण्यासाठी. सुरुवात त्यांनी नारळापासून केली. तर पहा मंडळी, इकडे डाळ कशी शिजतीये. तर इकडे सूर्यनारायणासाठी दूध उतू घातलं जात आहे. राजवीर कसा जाळ पुढं सारतोय पहा. तर खूप छान वाटतं असं दूध उतू घालवायला. आणि असं म्हणतात की हे पूर्वीच्याच दिशेला दूध उतू जातं आणि हे आत्ताही सध्या तुम्ही पाहू शकताय पूर्वीच्याच दिशेला दूध उतू गेलेलं आहे. तर ताई आता चुलीवरती पोळ्या बनवत आहेत आणि आत्ती त्यांना मदत करतायत, त्यामुळं मग धुणं धुत धुत मला राजवीरला एकटीलाच हँडल करायचं आहे. तर चला बघून या त्यांच्या पोळ्या कशा चालल्या आहेत ते. तर मग आत्ती इकडे उंडे बनवून देत आहेत, ताई तिकडे पोळ्या करतायत. त्यानंतर मंडळी पोळ्यांचा नैवेद्य हा सूर्यनारायणाला दाखवला जातो, मंदिरामध्येही नेला जातो आणि यानंतर सर्वजण घरचे एकत्रित येऊन जेवणाचा आस्वाद घेतात. सो मंडळी, आजचा मिनी व्लॉग मी इथेच एंड करते, कारण आज थोडीशी माझी तब्येतही ठीक नाही आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. तर भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. Take care, bye.